आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रदेश संघटन पर्व समिती, प्रदेश अनुशासन समिती आणि प्रदेश सक्रिय सदस्यता अभियान अशा तीन महत्त्वपूर्ण समित्यांची आज घोषणा केली. प्रदेश संघटन पर्व समितीचे प्रदेश प्रभारी म्हणून माजी मंत्री रवींद्र चव्हाण, प्रदेश अनुशासन समितीच्या अध्यक्षपदी माजी आमदार अनिल सोले, प्रदेश सक्रिय सदस्यता अभियानाचे प्रमुखपदी प्रदेश सरचिटणीस राजेश पांडे आणि प्रवीण घुगे यांची अभियान सहप्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. वैचारिक अस्पृश्यता अतिशय अयोग्य आहे. संवादानं विचार विकसित होतात, म्हणून वाद प्रतिवादाला नियतकालिकात जागा हवी. आज ती नसल्यानं लवकर भावना दुखवण्याचा काळ आला आणि निखळ निकोपता लयाला गेली, असे उद्गार सुप्रसिद्ध साहित्यिक राजन गवस यांनी काढले. विदर्भ साहित्य संघ, साहित्य अकादमी आणि मिनिस्ट्री ऑफ कल्चरतर्फे आयोजित मराठीतील वाङ्मयीन आणि वैचारिक नियतकालिके या प्रगल्भ विषयावरील परिसंवादाच्या समारोपीय सत्रात ते प्रमुख अतिथी म्हणून बोलत होते. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खोब्रागडे पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माजी आमदार उपेंद्र शेंडे यांचं आज पहाटे निधन झालं. ते 74 वर्षांचे होते. त्यांची प्रकृती खालावल्यानं उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. उपचार सुरू असतानाच त्यांची प्राणज्योत मालवली. शेंडे यांच्या निधनाबद्दल काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री डॉक्टर नितीन राऊत यांनी तीव्र शोक व्यक्त केला आहे. त्यांच्या निधनामुळं आंबेडकरी चळवळीतील एक लढवय्या सारथी सोडून गेला, अशा शब्दात डॉक्टर राऊत यांनी श्रद्धांजली अर्पण केली आहे. अमरावती जिल्ह्यात स्वच्छ मिशन अंतर्गत 1528 गावांना हागणदारी मुक्त अर्थात ODF plus model करण्याचं उद्दिष्ट असून वर्षभरात यातील 989 गावं ODF plus model बनली आहेत. 539 गावं शिल्लक असून येत्या मार्च 2025पर्यंत या गावांना सुद्धा डेडलाईन देण्यात आली आहे. याकरिता स्वच्छता विभाग पुन्हा एकदा वेगानं कार्यरत झाला आहे. नागपूरच्या प्रादेशिक हवामान खात्यानं वर्तवलेल्या अंदाजानुसार आज गोंदिया, अमरावती, अकोला, नागपूर या जिल्ह्याच्या तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासह हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली असून आज सर्वात कमी तापमान गडचिरोलीत 18.6 अंश सेल्सिअस तर नागपूरचं आजचं किमान तापमान 19.1 अंश सेल्सिअस नोंदवण्यात आलं. बुलढाणा जिल्ह्यात कालपासून कमी अधिक प्रमाणात पावसानं हजेरी लावली. त्यामुळे शेतातील रब्बी गहू, हरभरा, तूर पिकांना मोठ्या प्रमाणावर फटका बसला आहे. हिवाळ्यात तसंच थंड वातावरण आणि त्यातच पावसाने हजेरी लावल्यानं वातावरणात गारवा निर्माण झाला आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.